मंडळी, सध्या राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा सुरू आहे, उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार का? दोन्ही भाऊ अनेक वर्षांच्या दुराव्यानंतर हे जवळ येत आहे. नुकतीच उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. ही भेट फक्त कौटुंबिक नव्हती, तर ती एक राजकीय भेट देखील होती. त्यामुळे आता प्रश्न पडतो की जर ही युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की काय बदल घडतील, कोणत्या पक्षाला सर्वात मोठा फटका बसेल आणि कोणत्या पक्षाचं टेन्शन वाढेल. चला तर मग जाणून घेऊया या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय पुणे प्राईम. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. नुकत्याच झालेल्या विजयी मेळाव्यानंतर दोन्ही भावांमध्ये अनेकदा भेटीगाठी देखील झाल्या, पण बुधवारची भेट विशेष होती, कारण उद्धव ठाकरे थेट राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर गेले. ही केवळ कौटुंबिक भेट नव्हती, तर एक गंभीर राजकीय बैठक होती. सुमारे सव्वा दोन तास चाललेल्या या बैठकीत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या जागा वाटपाबद्दल चर्चा झाल्याचं देखील बोललं जातं. तसंच या बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे दोन महत्त्वाचे नेते उपस्थित होते, ते म्हणजे संजय राऊत आणि अनिल परब. काही माहितीनुसार उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना दसरा मेळाव्यासाठी निमंत्रण देण्यासाठी गेले होते, अशी देखील चर्चा सुरू आहे. पण त्याच सोबत येत्या दसरा मेळाव्यात शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्या युतीची अधिकृत घोषणा देखील होऊ शकते, अशी ही शक्यता वर्तवली जाते. आणि जर ही युती झाली तर याचा सर्वात मोठा फटका हा कोणत्या पक्षाला बसणार आहे ते आता आपण पाहूया. यात काँग्रेसला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण उद्धव ठाकरे यांचा काँग्रेस सोबत महाविकास आघाडीमध्ये जुना संबंध आहे. पण राज ठाकरे यांची भूमिका अनेकदा आक्रमक आणि हिंदुत्ववादी राहिलेली, तर दुसरीकडे काँग्रेस धर्मनिरपेक्ष भूमिकेवर ठाम आहे. त्यामुळे राज ठाकरे यांच्यासोबत जुळवून घेणं काँग्रेससाठी कठीण जाऊ शकतं आणि त्याचा फटका हा काँग्रेसला बसू शकतो. यानंतर एकनाथ शिंदे यांच्या देखील अडचणी वाढू शकतात. एकनाथ शिंदे हे नेहमीच आपण बाळासाहेबांचे विचार पुढे नेत असल्याचा दावा करत असतात, पण जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर बाळासाहेबांच्या विचारांवरची त्यांची पकड ही काही प्रमाणात कमी होऊ शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे यांचा मतदार एकच आहे, त्यामुळे जर ही युती झाली तर एकनाथ शिंदे यांच्या मतांमध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता आहे आणि त्यांचं टेन्शन देखील मोठं वाढू शकतं. यानंतर भाजपला देखील मोठा फटका बसू शकतो, कारण भाजप राज्यात आणि देशात सर्वात मोठा पक्ष असला तरी ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांनाही मोठा फटका बसू शकतो. विशेषतः मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरांमधील महापालिका निवडणुकींमध्ये भाजपला अडचण येऊ शकते, कारण शिवसेना आणि भाजपचा मतदार अनेक ठिकाणी सारखाच आहे. जेव्हा मनसे आणि शिवसेना ठाकरे गट वेगवेगळे लढतात तेव्हा मतांची विभागणी होते, पण जर ते एकत्र लढले तर मतदान फुटण्याची नाही तर त्याचा थेट त्यांना फायदा होण्याची शक्यता.
त्यामुळे भाजपला मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा केवळ कौटुंबिक नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरू शकते. या युतीमुळे अनेक पक्षांना मोठा फटका बसू शकतो. आता येणाऱ्या दसरा मेळाव्याच्या दिवशी काय घोषणा होते याकडे साऱ्या राजकारण्यांचेच लक्ष लागून. तुम्हाला काय वाटतं, ही युती महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू शकते का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.